रघुनाथ पांडुरंग मुंडे.
थोडा जो आवाज मोठा करा.
रघुनाथ पांडुरंग मुंडे, राहणार टोकवाडी.
हं.
तर बापाचं नाव पांडुरंग मानेजी
मुंडे.
मुंडे, पांडुरंग मानेजी मुंडे.
सांगा. हं.
आजीचं सांगायचं का?
हं, सांगा.
आजीचं शाहूबाई मानेजी.
बर.
तिथून आमच्या माईचं मुक्ताबाई पांडुरंग.
बर.
हे मग याच्यामध्ये आमच्या माईनं आजा आमची आ- माय आजी होती, तिकडं नहान होती म्हणा आमची माय.
हं. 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 हं.
नहान असल्यामुळं ते महाराजानं तिथं अं, स्वयंपाक केला. आंब्याचं झाड मोडक्या आंबा म्हणून होता अं, इथं होळाच्या पराळून हिरीवर <coughs> मोडक्या आंबा म्हणून होता, त्या आंब्याखाली स्वयंपाक केला.
कुठं? बरं, हां. हं.
स्वयंपाक केल्याच्या नंतर ते गाय आली तिकडून. आमची मा आमची माय ते काहीतरी स्वयंपाक करू लागली तिथं. मग ते स्वयंपाक करू लागल्यानं ते गाय आली. गाय आली की उठ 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 त्या गायला घाल धोंडा, घाल धोंडा म्हणला.
हं.
धोंडा घाल म्हणला की माईने उचलली, धोंडा घातली, ते लागला फर्यावर.
हं.
गाय झाली लंगडी गाबली.
बर.
अरे बाप्पा म्हणले म्हणा, पाय मोडलाच म्हणले म्हणा.
पाय मोडला. हां.
मग मोडला पाय, आता गायचं पाप लागलं मला, पाप लागलं, पाप लागलं. गाय तिथंच होळामध्ये जाऊन होळामध्ये जाऊन उभा राहिली, होळ चिटकून होळामध्ये जाऊन उभा राहिल्यावर मग इकडं भांडे फिंडे शिजिले, सर्व काही केलं म्हणा. केल्याच्या नंतर ते महाराजाला आंघोळ घातली.
जोरात. हां.
हां, आंघोळ घातली, उकळी आली पाण्याला.
हं. हं.
पाण्याला उकळी आल्यावर काही माणसं, पाच सात माणसं हिरीचं पाणी आणायला होते, तांदूळ धुवायला, गूळ धुवायला, मीठ धुवायला असे काही माणसं होते. मग ते धुता धुता त्याने शिजिलं.
हं.
शिजिल्यावर मग ते महाराजाला आंघोळ घालायला सुरू केलं.
हं.
सुरू केल्यावर ते नदीमध्ये पाणी जाजेतो,
हं.
ते महाराजाची आंघोळच बंद होत नव्हती नदीच्या कडेला.
हो.
नदीमध्ये पाणी गेलं गेलं की मग आंघोळ बंद केली. ते चिमटे लावून चिमटे लावून पाणी टाकायचं महाराजांनी.
हं.
ते माणसं म्हणू लागले की महाराज खळखळ खळखळ उकळी आली, पाणी लालबुंद झालं आणि आता हे कसं आम्ही तरी कसं घालावं.
हं.
चिमटे केले. चिमटे केल्याच्या नंतर त्या चिचेच्या फोका आणून तांब्याला गुंडाळून चिमटे करून महाराजाच्या अंगावर ते हे राजमामा म्हणून होता, ते रोजानं घेतलेले माणसं फुकट कोणाची सेवा केली म्हणून करून घेतली नाही महाराजांनी.
हं.
राजमामा म्हणला म्हणा, महाराज आत्ता कसं इतकं पाणी ऊन ऊन आता हे अंगाचे चमडे निघून जातील की म्हणा. अरे लय ऊन आहे का राजबा म्हणा. आणि त्यानं महाराजांना असा हात बुडून त्या राजमावाच्या अंगावर टाकलं.
हं.
थंडगार पाणी.
हं.
कसं आहे राजबा? महाराज थंड लागलं पाणी.
उकळतं पाणी थंडगार लागलं
उकळ त्यानं हात घातला भांड्यानं महाराज आणि असं अंगावर टाकलं, छातीवर टाकलं, थंडगार.
महाराजांना. हं. हं.
कसं आहे राजबा?
हां.
तर थंडगार लागलं महाराज. आणि तापलं म्हणलास की घाल की लाकडं म्हणला, लाकडं घाल.
हां. हां. हं.
मग लाकडं घातले, आंघोळ केली, सारं झालं. मग ते गाय लंगडी तशीच उभा राहिली नदीमध्ये.
हं.
मग आमच्या मायला म्हणला, महाराज काय कथा केल्या, माझ्या माझ्या शिरोवर पाप बसलं, गाबणी गाय, तुम्ही धोंडा आणा म्हणल्यावर मी आणलं.
हं. हं. हं.
थोडं थांब म्हणला, म्हणलं तिथंच उभा राहते, कुठेही जाईना गाय.
हं.
मग ते झाल्यावर मुटके केला, एक नदीमध्ये टाक म्हणला म्हणा आणि एक गायला चार म्हणा.
हं. हं.
ते मुटके करून त्या भाताचे भाताचे मग ते मुटका चारला चारला म्हणा.
हो, हो. भाताचे. हां.
चारल्याच्या नंतर गाय नीट होली.
हं.
ते पाय जे लंगडू लागते ते नीट झाली, गेली गाय.
हं. बरं.
हां, गाय निघून गेली.